नमस्कार मित्रांनो, तर अपेक्षेप्रमाणे मुंबईचा निकाल संपूर्ण लागलेला आहे आणि त्यात मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना जोरदार धक्का बसलेला आहे आणि 25 वर्षाची ठाकरेंची सत्ता तिथून संपलेली आहे आणि आता भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे सत्ता तिथं आलेली आहे. तर आज दिवसभर 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल चालू आहेत. मतमोजणी झाली आज आणि निकाल टीव्हीवर येण्यास <clears throat> सगळ्यांनी उत्सुकता ताणलेली होती. सगळीकडचे निकाल लागले. 5-6च्या आसपास जवळजवळ बाकीच्या सगळ्या महानगरपालिकेचे निकाल स्पष्ट झाले, पण मुंबई ही पार 10 वाजेपर्यंत चाललं शेवटचा निकाल येईपर्यंत. आणि आता जवळजवळ सगळ्याच जागेचे निकाल लागलेले आहेत आणि 116 जागा, 88 आणि 28 भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या जागा आल्या आहेत. 116, 114ला बहुमत आहे, 2 जागा जास्त आलेत. त्यामुळं एकंदरीत <clears throat> Bharatiya Janata party आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर आलेली आहे. याचाच अर्थ मुंबईतले ठाकरे बंधूंचं जी सत्ता होती, ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरेंची होती, त्यावेळेस एकनाथ शिंदे हे त्यांच्याबरोबरच होते आणि खूप दिवसापासून ते मागचे 25 वर्ष त्यांची सत्ता होती. त्याच्या आधी होती, मध्ये एकदा काँग्रेसची सोडून कायम आणि <clears throat> Uddhav Thackeray हेच महानगरपालिका चालवत होते मागचे 25 वर्ष. पण आता इथून पुढं ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांच्याकडं गेलेली आहे. आता सगळ्या चाव्या देवेंद्र फडणवीसकडं मुंबईच्या गेलेल्या आहेत. सगळे महानगरपालिकेपेक्षा मुंबईवर सगळे टपून होते, कारण मुंबईचा 70,000 कोटीपेक्षा जास्त अर्थसंकल्प आहे आणि असं म्हणलं जातं की 7-8 स्टेटसुद्धा आपले लहान लहान जे देशात आहेत त्याच्यापेक्षा जास्त मोठा अर्थसंकल्प असतो मुंबईचा. आणि मुंबई ही एक मेट्रो सिटी आणि मुंबई आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. मुंबईचं महत्त्व हे भारतात सगळ्यात मोठी सिटी आहे आणि सगळ्याच गोष्टी तिथं एक नंबरला आहेत देशात आपल्या. आणि ती ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी मागच्या बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करीत होती. पण 2017लाही वरी नरेंद्र मोदीचे सरकार असताना आणि खाली देवेंद्र फडणवीस असताना सुद्धा सत्ता त्यांना हस्तगत करता आली नव्हती. त्यावेळेसही ठाकरेंकडेच सत्ता गेली ती, पण आता पूर्णपणे व्यूहरचना आखून देवेंद्र फडणवीस यांनीच ह्या विजयाचे खरे शिल्पकार तेच आहेत. <clears throat> असं नाही की मुंबईतून ठाकरे संपलेतच, त्यांचेही 70च्या पुढं 72-73 जागा दोघांच्या मिळून आलेले आहेत. त्याच्यामुळे ते स्ट्रॉंग विरोधी पक्ष नेता म्हणून, पक्ष म्हणून उदयाला आलेले आहेत. आता इथून पुढं त्यांनी 5 वर्षे विरोधातच करायचे, पण सत्ता गेलेली. जे ठाकरेंची मुंबई होती ते आता असे एकतर्फे कुणी म्हणू शकत नाही की ठाकरेंची मुंबई. ते आता <clears throat> त्याचे ठाकरे राजकारण आता पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात आले. बाकी उद्या सकाळी व्हिडिओ बनवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.